नमस्कार, मी प्रज्ञा देशमुख. आपण पाहत आहात Thalak varta. आपल्या महाराष्ट्राला महापुरुषांच्या विचारांचा मोठा वारसा लाभला आहे. त्या विचारांना पुढे नेण्याचं काम करत आहेत शिवसेनेचे महेश जाधव व त्यांची टीम.
महाराष्ट्रातील महापुरुषांनी महान विचारांनी समाजाला एक दिशा दिली आहे. ते विचार जिवंत ठेवणे प्रत्येकाची सामाजिक जबाबदारी आहे. समाजासाठी त्यांचा त्याग प्रेरणा देणारा आहे. याच विचारांना जिवंत ठेवण्याचं काम केलंय बदलापूर येथील शिवसेनेतील महेश जाधव मित्रमंडळ व प्रागतिक विचार मंच यांनी. महापुरुष विचार प्रेरणा स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेचा उद्देश म्हणजे महापुरुषांचे विचार नवीन पिढीपर्यंत पोहोचवणे आणि त्यांच्यापासून प्रेरणा घेणे हा आहे. या स्पर्धेत 130 विद्यार्थी सहभागी झाले होते. विद्यार्थ्यांनी महापुरुषांचे विचार आपल्या भाषणातून प्रभावीपणे मांडले. बदलापूरमधील सहजानंद विद्यालयात ही स्पर्धा झाली. या स्पर्धेत प्रथम क्रमांक आयुष पाटील 85% गुण मिळवून विजेता झाला. द्वितीय क्रमांक अर्पिता रोकडे 82% आणि तृतीय क्रमांक वैष्णवी शिंदे 80% यांनी पटकावला. कार्यक्रमात विजेत्यांना सन्मानित करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून अनेक मान्यवर उपस्थित होते. तरुण पिढीला नर्वस न होता या विचारांचा, महापुरुषांच्या विचारांचा वारसा मिळायला हवा. अशा उपक्रमांतून तो जिवंतही राहायला हवा. एकीकडे शिक्षणात पाश्चात्य संस्कृतीचा पगडा पडत असताना असे उपक्रम राबविणे ही काळाची गरज आहे.
तूर्तास इतकंच. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत राहा Thalak varta.